आपण जोपर्यंत टार्गेट ओरिएंटेड काम करत नाही तोपर्यंत आपल्याला यश येणार नाही, हे आपण असताना लक्षात घ्या. उद्याची युती होईल की न होईल हे राजकीय पक्ष ठरवणार नाहीत. तर इथला असणारा रिंग मास्टर नरेंद्र मोदी जो आहे तोच ठरवेल. आता बसल्या बसल्या मी असणारी एक बातमी दाखवत होतो की एकवीस तारखेला केजरीवालला ईडीने समन्स केलेला आहे, बोलवलेला आहे. केजरीवालला एकवीस तारखेला ईडीने बोलवलेला आहे. आता तुम्हाला पोलिसांनी बोलवल्यानंतर तुम्ही काय करता? तुम्हाला पोलिसांनी बोलवल्यानंतर तुम्ही काय करता? पोलिसाला म्हणता ना, बाबा मला सोडून दे, बघ जरा. आता तो उद्या केजरीवाल सुद्धा तेच करेल का? तो तुमच्यासारखाच माणूस आहे, तुम्हाला सुद्धा जेलमध्ये जायचं नसतं म्हणून पोलिसाच्या हातापाया पडताय, जाऊ द्या बाबा काहीतरी करण, मला सोडून दे, पुन्हा करणार नाही. ज्या का अनाभाका घ्यायच्या त्या अनाभाका पोलिसासमोर घेतात. आता तोही माणूस आहे, तोही तेच करेल. उद्या त्याला सांगितलंय की तू असं कोणाबरोबर जायचं नाही, तो काय म्हणणार ठीक आहे मान्य करतो, जात नाही कोणाबरोबर. तुम्हाला असं वाटतंय की नाही इथे असताना सगळ्यांनी एकत्र बसलं पाहिजे आणि बीजेपीच्या विरोधात लढलं पाहिजे. भावना ठीक आहे, पण वस्तुस्थिती का? वस्तुस्थिती हा रिंग मास्टर जो आहे, हा रिंग मास्टर कधी हत्तीला उभा करतोय, कधी घोड्याला उभा करतोय, कधी अस्वलाला उभा करतोय, कधी कुत्र्यालाही उभा करतोय. आणि म्हणून आणि म्हणून या रिंग मास्टरला वाटलं की युती व्हावी तर युती झाली. या रिंग मास्टरला वाटलं की युती नाही झाली पाहिजे तर युती होणार नाही. ही असणारी राजकीय परिस्थिती इथल्या रिंग मास्टरने आणून ठेवलेली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.